नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 53. आम्ही भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या म्हणजेच LIC golden jubilee फाउंडेशनकडे शाळेच्या इमारतीसाठी 25 लाखांचं एक प्रपोजल पाठवलं होतं. त्यांच्या मंडलेश्वर, पडवाह, इंदोर, भोपाळ अशा वेगवेगळ्या कार्यालयातले टप्पे पार करीत करीत ते प्रपोजल एकदाच मुंबई मुख्यालयात पोहोचलं. आमचं हे पहिलंच CSR proposal 2017 सालच्या एप्रिल महिन्यात स्वीकृत झालं होतं. CSR proposal पाठवण्याचा कधी अनुभव नव्हता. 25 लाखांची एवढी मोठी रक्कम आपल्यासारख्या छोट्याशा संस्थेला कोण देणार? त्यात आपली तिथे कोणाशी ओळखही नाही. पण त्यांच्या सर्वच कार्यालयात माणुसकीचा खूपच चांगला अनुभव आला. मी आणि दिग्विजय एकदा त्यांच्या भोपाळ कार्यालयात चौकशीसाठी गेलो होतो. आम्ही खरगोन जिल्ह्यातल्या लेपा या छोट्याशा गावातून भोपाळला फक्त एक प्रपोजल कुठवर आलं आहे याची चौकशी करायला आलो आहोत, याचं रिजनल मॅनेजरपासून सर्वांनाच खूप आश्चर्य वाटलं. तुमचं प्रपोजल 1-2 दिवसातच मुंबई मुख्यालयात पाठवू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. भोपाळला त्यांच्या कार्यालयात वेळेत पोहोचायचं म्हणून आम्ही 7 तासांचा प्रवास काही न खाताच केला. भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या कार्यालयातून बाहेर पडताना दुपारचे 3 वाजले होते. प्रचंड भूक लागली होती. बरोबर जेवणाचा डबा आणला होता. भोपाळ शहरातून बाहेर पडलो की कुठेतरी झाडाखाली गाडी थांबवून जेवण करूया असा विचार होता. तेवढ्यात मोबाईल फोन वाजला. LIC कार्यालयातून फोन होता. मी जरा घाबरलेच. मॅडम, मी दिनेशन बोलतोय LIC कार्यालयातून. आपण इतक्या लांबून आलात, आपलं जेवण झालं आहे की नाही? आमच्या कॅन्टीनमध्ये जेवणाची सोय आहे. कुठे आहात आपण? या दिनेशनने नेहमीच आम्हाला छान मार्गदर्शन केलं होतं. माणुसकीची ही विविध रूपं मला नेहमीच अभिभूत करतात. LICने शाळेच्या इमारतीसाठी दिलेल्या मदतीत एक अट होती. आमच्या इमारतीचा अनुमानित खर्च 55 लाख रुपये होता. त्यातले फक्त 25 लाख भारतीय आयुर्विमा महामंडळ देणार होते. उरलेली रक्कम तुम्ही कशी जमवणार याची माहिती त्यांना द्यायला लागली. त्यावेळी मुंबईच्या केअरिंग फ्रेंड्सचे रमेश कचोलिया, परिवार संस्थेचे विनायक लोहाणी तसेच पुण्याचे चार्टर्ड अकाउंटंट किशोर फडके आणि त्यांच्या मित्रमंडळींनी मदतीचा हात दिला. 55 लाखांपैकी 30 लाख आम्हाला उभे करावे लागणार होते. बांधकामासाठी लागणाऱ्या सामानाच्या किमतीही प्रचंड वाढल्या होत्या. मोठ्या प्रमाणात निधी संकलनाचा कुठलाही अनुभव मला नव्हता. एवढी रक्कम जमवताना माझा जीव खरंच धापावला होता.
1 जुलै 2018 रोजी शाळेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन झालं. उद्घाटनाला भारतीय जीवन विमा महामंडळाचे क्षेत्रीय प्रबंधक शशीधरन आणि भारतीय रिझर्व्ह बँकेत general manager, assistant general manager या पदावर कार्यरत असलेल्या राणी दुर्वे आणि सुनंदा भोसेकर या माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. त्या दिवशी केलेल्या भाषणात मी गमतीने म्हणाले होते की योगक्षेमम वहाम्यहमचे आश्वासन देणारं भारतीय जीवन विमा महामंडळ आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या माझ्या मैत्रिणी पाठीशी असताना मला आता आर्थिक काळजी करायचं काही कारणच नाही. काही महिन्यातच जनरल इन्शुरन्स GIC ने शाळेच्या वरच्या 2 मजल्यांचं आणि 2 शाळेसाठीच्या गाड्यांच्या आमच्या प्रपोजलला स्वीकृती दिली. तिथेही कोणी पूर्वपरिचित नाही. जनरल इन्शुरन्सने पाठवलेली ती ईमेल वाचताना डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. जनरल इन्शुरन्सचं वैशिष्ट्य हे की प्रपोजल स्वीकृत करण्यात आणि पैसे पाठवण्यात ते नेहमीच तत्पर होते. 2015-16मध्येही त्यांनी 2 तुफान या फोर्स कंपनीच्या 16 सीटर गाड्या आणि नर्मदालयाच्या सर्व शिक्षकांचे पगार याची देखील त्यांनी मदत केली होती. एकदा आमचे सगळे शिक्षक अगदी गंभीर चेहरा करून माझ्याशी काही चर्चा करायला आले. दीदी, आश्रमात राहणारी ही वनवासी मुलं आहेत ना, ती अभ्यासात फार मागे आहेत. काहीच येत नाही त्यांना, अगदी मठ्ठ आहेत सगळे. आम्ही पाठ्यपुस्तकाचा अभ्यासक्रम पूर्ण तरी कसा आणि कधी करायचा? आम्ही जीव तोडून यांना हिंदी, संस्कृत आणि इंग्लिशचे व्याकरण शिकवतो, पण त्यांना समजतच नाही. गणित, विज्ञान हे विषय असोत या वा इतिहास, भूगोल, यांच्या डोक्यात काही शिरतच नाही. सगळ्या शिक्षकांच्या वतीने संगीता सांगत होती. संगीता, 80 लोकांच्या नाश्त्यासाठी पोहे किती किलो लागतील? तेल किती लागेल? माझ्या या प्रश्नावर सगळे शिक्षक काय असंबद्ध प्रश्न विचारते आहे अशा नजरेनं पाहू लागले. असं एकदम नाही सांगता येणार दीदी मला. ज्यांना तुम्ही मठ्ठ म्हणता आहात ना, ती मुलं रोज 80 जणांचा अत्यंत स्वादिष्ट असा नाश्ता बनवतात स्वतःच्या मनाने आणि अंदाजाने. त्यात गणित नाही का? ही मुलं शाळेचं फर्निचर बनवतात, वेल्डिंग करतात, पंखे, वॉशिंग मशीन, बोरवेलची मोटर दुरुस्त करतात. त्यात गणित विज्ञान नाही का? तुमच्यापैकी किती जण हे काम करू शकतात? त्यांची बोलीभाषा भिलाला, बारेला किंवा पावरी आहे. त्यांनी आजवर हिंदीसुद्धा कधी ऐकली बोलली नव्हती, तर या अनोळखी भाषांचं व्याकरण त्यांना कसं येणार?
मी तुम्हाला मराठीचं व्याकरण शिकवलं तर समजेल का? तुम्ही इंग्लिश किंवा संस्कृत भाषेचं व्याकरण मुलांना शिकवता, पण या भाषांमध्ये न अडखळता संवाद करता येतो का तुम्हाला? या मुलांना असंख्य संस्कृत स्तोत्र म्हणता येतात. संस्कृतचं व्याकरण शिकवणाऱ्या तुम्हाला किती स्तोत्र येतात? तुमच्यापैकी किती जण हार्मोनियम, तबला, पखवाज, ऑक्टोपॅड, कॉंगो वाजवू शकतात? ज्यांनी आपल्या जिल्ह्याच्या बाहेरचं जगही पाहिलेलं नाही, फ्रान्स आणि अमेरिका ही नावं पण ऐकलेली नाहीत, त्यांना फ्रेंच राज्यक्रांती, अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध यांचा इतिहास शिकवून काय करायचंय? तुम्हाला कमी लेखण्याचा माझा उद्देश नाही, घालून पाडून बोलण्याचा तर अजिबातच उद्देश नाही. पण धड्याखालच्या प्रश्नांची उत्तरं लिहिता आली म्हणजे बरेचदा ती पाठ केलेली, म्हणजेच अभ्यास किंवा शिक्षण या संकल्पनेतून आपल्याला आता बाहेर यायला हवं. या मुलांना तुम्ही शिकवलेले विषय समजत नसतील हे मी मान्य करते, पण म्हणून त्यांना कृपा करून मठ्ठ म्हणू नका. फार गुणी आहेत ही मुलं. पण वार्षिक परीक्षेसाठी अभ्यासक्रम तर पूर्ण करावा लागेल ना, त्याचं काय करायचं? एकाने शंका काढली. पुन्हा तेच, मुलांना जर समजत नसेल तर ते शिकवण्यात काय अर्थ आहे? आपला अभ्यासक्रम आपण ठरवू, मग तो इतिहास असो वा भूगोल. भाषेचा आनंद मुलांना घेता आला पाहिजे. त्यांच्या 9वी आणि 10वीच्या इंग्लिशच्या पुस्तकातलेच सर्वच धडे परदेशी लेखकांनी लिहिलेले आहेत. ज्यांना आपण आता कुठे अक्षर ओळख करून देतो आहे त्या मुलांना शेक्सपियर किंवा शेले, बायरन काय समजणार? तुम्ही त्यांना मठ्ठ म्हणता आहात, पण ही मुलं तुम्हालाच बेवकूफ म्हणतील एक दिवस. मी पोटतिडकीने बोलत होते. त्या क्षणी शिक्षकांच्या ते किती किती पचनी पडलं ठाऊक नाही. त्यासाठी मला बरेच दिवस सातत्याने प्रयत्न करायला लागले. सकाळी नर्मदालयातली अनेक मुलं धावायला जातात. त्यासाठी त्यांना स्पोर्ट्स शूज पण आम्ही आणून दिले. एक दिवस मी अंगणात बसले होते. मुलं शूज घालत होती. नंतर बराच वेळ ती घोळका करून उभी होती. आकेशच्या शूजपैकी एक त्याच्या हातात आणि एक पायात. मी जरा रागावूनच विचारलं, उगीचच वेळ का घालवता आहात? त्यावर उत्तर आलं, दीदी, आकेशने बूट घातले होते, पण एकात काहीतरी गारगार लागतंय. बुटातून पाय काढून पाहिला तर त्यात साप आहे. काय म्हणत मी धावत जाऊन बूट त्याच्या हातातनं घेतला आणि ग्राउंडमध्ये भिरकावला. खाली पडताच त्यात वेटोळं घालून बसलेला साप बाहेर आला आणि वेगानं दूर निघून गेला. आकेशने शांतपणे तो बूट उचलून आणला आणि पायात घातला. मुलांनी घडलेल्या घटनेवर कुठलीही चर्चा न करता धावायला सुरुवात केली. धन्यवाद.